तर आजपर्यंत आमच्या जनाईनं कीर्तन केलेलं आम्हाला कधी ऐकायला आलं नाही. आमच्या जनाईनं अभंग निर्माण केले. आमच्या महाराज लक्षात ठेवा, ज्ञानोबा तुकाराम जन्माला घालण्याचं काम आमच्या आई भगिनींचं आहे. ज्ञानोबा तुकाराम महाराजांना जन्माला घालायचं, शिवछत्रपती शंभूंना जन्माला घालायचं काम आमच्या आईचं आहे, आमच्या मातेचं आहे. संस्कार तिथून आले पाहिजेत आईकडून. आणि इथं जेव्हा आईच म्हणते मीच, महाराज राणी लक्ष्मीबाई होण्याचं सगळ्यावरच वेळ येत नाही, सगळ्या जणीच राणी लक्ष्मीबाई होऊ शकत नाही. कीर्तन करावं का न करावं हा भाग निराळा आहे, त्याच्याबद्दल आम्हाला काही म्हणायचं नाही. व्यक्ती स्वातंत्र्य सांगतं की कीर्तन करावं, पण शास्त्र सांगतं की कीर्तन करू नये. मी ह्याच्यावर जास्त बोलूही शकतो, पण पुरावे म्हणून तुम्हाला काही महाराज कथाकारांची नावं सांगतो, त्यांना सर्च करा, त्यांना माहिती घ्या आणि त्यांनी सांगितलेला आधार काय आहे हा बघा आणि मग ठरवा कीर्तन करायचं का नाही. व्यक्ती स्वातंत्र्य आहे, करायचं ना करा, आम्हाला काही म्हणणं नाही. पण माझ्या घरी, माझ्या घरातला एक नियम आहे महाराज, साधी गोष्ट सांगतो. एखाद्या घरामध्ये मांसाहार चालत नाही, बरोबर आहे, मांसाहार करत नाही, आपण वारकरी आहोत, मांसाहार करत नाही. आणि तुम्हाला जर एखादा म्हटला येऊन चला आज माझ्या घरी मांसाहाराचं जेवण आहे, जेवाल का हो तुम्ही? तुम्ही काय म्हणाल? नाही, माझा नियम आहे काय की मी मांसाहार करत नाही. तसा आमचा नियम आहे, आम्ही त्यामुळे हा नियम पाळतोय. या अनुषंगाने हे प्रत्येक नियम बनवलेले आहेत. आजही फळावरती लाईट नाही महाराज, का तर त्याचाही इतिहास आहे. वाळवंटात कीर्तन व्हायचं महाराज, वाळवंटात. आणि त्यावेळेस होळकरांकडून आपल्याला तेलाचा डबा यायचा. आणि एक दिवस कीर्तन चालू झालं, तिथला मॅनेजर एक पंढरपुरातल्या होळकर वाड्यातला मॅनेजर होता, तो म्हटला जाऊ दे की थोडा वेळ उशिरानं गेल्यानं काय वारकरी पळून जाते काय, थोडा उशिरानं पाठवू तेल. मग पूर्वीच्या काळी मशाली पेटवायच्या, तेल आल्यानंतर त्या मशाली पेटवायच्या आणि मशालीत कीर्तन व्हायचं, मशालीत. महाराज अंधार झाला, कीर्तनाची वेळ झाली, तरी तेल येईना. म्हटल्यानंतर विचार करायला लागले की आता काय करायचं. आपण पुन्हा महाराज चंद्रभागेतलं पाणी आणलं आणि ते पाणी मशालीत ओतलं आणि मशाली पेटवल्या. आणि त्यावेळेस पासून ठरवलं की पुन्हा देवाला चमत्कार करावा लागला, त्रास द्यावा लागला, आजपासून वास्कर फडावर लाईट बंद. हे केलंय, हे जपतोय म्हणून आज वास्कर संप्रदाय, वास्कर फड अग्रगण्य ठरला जातोय. आणि हे नियम जोपर्यंत आम्ही पाळू तोपर्यंतच आम्हाला किंमत आहे. ज्या दिवशी आमच्या या नियमात बदल होईल ना, त्या दिवशी आमचाही बाजार उठेल, आमच्याही बाजाराला किंमत राहणार नाही, आमच्याही शब्दाला मोल राहणार नाही. देव केवळ तुम्हाला एक सामान्य जीव म्हणून जन्माला घालेल आणि सामान्य जीव म्हणून तुम्ही मराल. म्हणून शुद्ध महत्वाचं आहे. आणि ही शुद्धता आज टिकली आहे, ती टिकवली गेली आहे ती ह्या केवळ नियमामुळे. आणि हे नियम जोपर्यंत आम्ही पाळत राहू, एक जाहीर सांगतो महाराज, मी जाहीर आपल्या सर्वांच्या साक्षीनं, ज्या दिवशी वास्कर फडावर माईक लागेल, लाईट लागेल, त्या दिवशी वास्कराच्या घरातलं शेवटचं कीर्तन असेल. नाही होणार, कधी नियमामध्ये बदल होणार नाही, कधीच बदल होणार नाही. आम्हाला नको आहे, नाही म्हणून सांगितलं. सगळेजण म्हणतात, अहो एवढे हजारो लोक आहेत, हजारो लोक कीर्तन ऐकायला बसतात, त्यांना ऐकू जात नाही. ऐकू जात कसं नाही, जायलाच पाहिजे. जर तो कीर्तनात बसला असेल तर त्याला ऐकू जातच. तो कीर्तनात बसलाय पण त्याचं मन जर बाहेर फिरत असेल तर काय माईक लावला तरी काय, डॉल्बी लावली तरी काय, ऐकायला जातंय का? महाराज किती जण ऐकतायत प्रवचन कीर्तन, पण ध्यान देऊन, मन देऊन, लक्ष देऊन किती जण ऐकतायत? आज या माईकच्या माध्यमातून अख्ख्या गावाला ऐकू जात आहे, पण लक्ष किती जणांचं आहे ह्याच्याकडं, या शब्दाकडं, ह्या कीर्तनाकडं, या प्रवचनाकडं, या पारायणाकडं लक्ष किती जणांचं आहे हे महत्वाचं आहे. आणि जर लक्ष द्यावं असं वाटत असेल तर जिथं आहोत त्या ठिकाणाला स्थान महात्म्य प्राप्त होतं आणि तेच स्थान महात्म्य आपल्याला असं सांगतं की तुम्ही त्या कीर्तनकाराला संत समजून त्याचे शब्द ऐका. आणि जेव्हा आर्ततेनं आपण ते शब्द ऐकू ना, तेव्हा आपल्या कानाचा उद्धार आहे, तेव्हा आपल्या देहाचा उद्धार आहे. म्हणून आजही हे नियम मी सांगायचं कारण एकच आहे की आजकाल बऱ्याच जणांना असं वाटतंय की वास्कर फडाचे नियम परवडणारच नाही, 100% परवडणार नाहीत. का तर वारकरी संप्रदाय एवढा सुद्धा साधा नाही, एवढा सुद्धा सरळ नाही, लक्षात ठेवा. ही भक्ती काही एवढी सोपी नाही तुम्ही समजता तशी. आम्हाला सांगितलं तुकाराम महाराजांनी काय करायचं नाही, माळ घालायचे, वर्षाला वारीला यायचंय, संपलं. पण जेव्हा तुम्ही भक्तीमध्ये रत होता, उतरता आणि एक एक पायरी चढायला लागता ना, तेव्हा तुकाराम महाराज पुढे सांगतात, भक्ती ते कठीण शिळावरील पोळी.